छोट्या पडद्यावरील मनोरंजनाचा बॉस असलेला म्हणजेच बिग बॉस मराठीचा नवीन सीझन आता लवकरच चाहत्यांच्या भेटीस येणार आहे. बिग बॉस प्रेमींना या पर्वाची आतुरता लागली आहे. उद्या दिनांक अठ्ठावीस जुलैपासून बिग बॉस मराठीचं नवीन पर्व हे सुरू होणार आहे. यंदा बिग बॉस मराठीचा होस्ट हा तुम्हा आम्हा सर्वांचाच लाडका अभिनेता म्हणजेच रितेश देशमुख असणार आहे. यामुळे बिग बॉसच्या घरात नेमकं आता कोण कोण स्पर्धक असणार याची आतुरता देखील सर्वांना लागली आहे. अशातच आता बिग बॉसच्या अधिकृत इंस्टाग्राम पेजवरून एक नवीन इन्फॉर्मेशन आपल्या सर्वांच्या समोर आली आहे. बिग बॉसच्या घरात यंदा एका अनोख्या स्पर्धकाची एंट्री होणार आहे. बिग बॉस मराठीच्या घरात पहिल्यांदाच एका परदेशी गर्लची धमाकेदार एंट्री ही होणार आहे. या संदर्भातला एक प्रोमो सोशल मीडियावर शेअर करण्यात आला आहे. या नवीन प्रोमोमध्ये एक सुंदरी दिसत आहे. बिग बॉस मराठीमध्ये एका परदेशी अप्सरेची एंट्री होणार असल्याचं या प्रोमोमध्ये सांगण्यात आलं आहे. या प्रोमोमुळे बिग बॉसची उत्सुकता आता आणखीनच वाढली आहे. या परदेशी गर्लची घरात एंट्री किती खास असणार हे आता लवकरच आपल्याला पाहायला मिळेल. तसेच या प्रोमोमध्ये हटके फॅशन, किलर लुक आणि घायाळ करणाऱ्या अदा आपल्याला पाहायला मिळत आहे. ही परदेशी गर्ल आत्मविश्वासाच्या जोरावर मराठमोळ्या बिग बॉस प्रेमींचे मन जिंकेल का? ग्लॅमरस परदेशी गर्ल मराठीच्या बिग बॉसच्या घरात कितपत टिकून राहील हे पाहणं अगदीच उत्सुकतेचं असणार आहे. तसेच आता ही परदेशी गर्ल नेमकी कोण असणार आहे हे आता आपल्याला लवकरच समजेल. तसेच तुम्ही बिग बॉस मराठीचा हा सीझन पाहण्यासाठी किती उत्सुक आहात हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि त्याचबरोबर बिग बॉस मराठी संदर्भातल्या आणि मनोरंजन क्षेत्रातल्या अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्रला नक्की सबस्क्राईब करा. ब्युरो रिपोर्ट गायत्री घुगे बोडकेसह टाईम महाराष्ट्र.